नमस्कार. तर चला, ही ऑर्डर द्यायची आहे. तर ऑर्डर द्यायच्या आधी मी थोडंसं तळून दाखवते. कुरडई ताई म्हटलं तळून दाखव म्हणून, तर त्यांना कुरडई दाखवायची. आपली कुरडई अशी मोठ्या ताराने घातलेली आहेत अशा. आणि ही बटाटा चकली आहे हिरव्या मिरचीची, ती पण तळून दाखवते. अजून काय पापड कुठे गेले? तर काल हे आपण पापड लाटले होते. आणि ऑर्डर आली ना तर घरी सगळे आपले आपले पदार्थ बॉक्समधनं काढून 2 दिवस बाजूला ठेवून असं गॅलरीत वगैरे असलं तर ठेवायचं. लगेच डायरेक्ट डब्यात प्लास्टिकच्या पिशवीत ठेवू नका. बंद कर, स्टॉप कर दादा. ओके, दिसते. तर आज आपण तळून बघूया. तर म्हटले तळून दाखवा व्हिडिओ कुरडई ती. तर आता दिदी नाही इथं, शिवम आहे आमचा, तर दाखवेल तुम्हाला तो. तेल तापले का बघू आपण. जवळ ये शिवम, इथलं दाखवायचं. कुरडाई टाकले वर धरा अजून थोडं. दिसतंय का? दिसतंय का? अरे खाली खाली कढई कुठे गेली? हा, तसं धरा, तसं धरा, थोडं घ्या अजून. तर छान फुलली बघा कुरडे. तर तळून दाखवा म्हणते तर बरं, तळून तर तळून दाखव. छान फुलते. आता हा बटाटा चकली हिरव्या मिरचीची केलेली आहे. हे का? आता हा उडदाच्या डाळीचा पापड बघूयात.
कढईपेक्षा मोठा पापड दिसला लागला.
ही कढई तापली ना लई. आणि ही लाल मिरचीची चकली आहे. लाल तिखट आपण केलेलं त्याचं. तेल तापले माझ्याकडून लई. मंद बारीक गॅसवर तळा तुम्ही. तर शिवमचा हात अवघडलाय, आपण बाहेर दाखवू, थांबा. बारीक गॅसवर तळायचं. थोडं माझ्याकडून जास्त कडक तेलात झालं, त्यामुळे थोडासा लाल झाला, म्हणजे तेल तापलेलं होतं कडक. असा हा पापड झालेला आहे आपल्या उडदाच्या डाळीचा पापड हा छान झालेली आहे. आणि ही लाल चकली आहे, ही हिरव्या मिरचीची चकली आहे बघा.
दिसते का बरं खिसपी छान मस्तपैकी. आणि ही कुरडे मटकीच्या डाळीचे सांडगे, तर ते आज हे ऑर्डर द्यायची आहे मला. <laughs> स्टॉप केलता मी एवढं. तर छान असं झालेलं आहे बघा. तर आता बघा मी ऑर्डर दाखवलेला आहे तुम्हाला हे, असं तुम्ही घ्या. आता कुरडाई पण बघा किती पांढरी पांढरी शुप्पट झाली मस्तपैकी, का नाही? मग असे तेल लय तापलं होतं म्हणून आता.
आता खिच्चे तळा खिच्चे.
आहे का? कसे?
कशी एकाच कडे फुलतीच बघा नुसती. फरक फक्त एवढाच आहे, हा बारीक ताराने घातले, ह्या मोठ्या ह्या बारीक ताराचे, ह्या मोठ्या ताराचे. झालं परत उलटच, या मोठ्या ताराचे, हा वरची बारीक.
खालची मोठ्या ताराची आहे आणि ही किच्चे बघा.
हा हे खिच्चे आहेत. ह्या वर्षी नवीन प्रोडक्ट बनवलाय.
गेल्या वर्षी बी होते की खिच्चे.
होते का?
आणि मग नवीन प्रोडक्ट कुठलं विसरली बाई, विसरली, विसरू नका.
विसरले बाई मी तर वर्षात.
खिच्चे आहेत बघा, हे पण भारी खिच्चे लागतात.
हां, ह्याच्यात जिरे ओवा टाकून केलेले आहेत तांदळाचे खिच्चे पापड पण भेटतील. कसा फुलतोय पापड बघा.
कुरडई कोण काय म्हणतं माहितीये का, कुणा कुणाला बारीक बारीक, कुणा कुणाला जाड मोठे आवडतं.
मोठ्या तार, हां
आणि बारीक ह्याचे कसं चुरा व्हायची शक्यता असते, भुगा होतो.
भुगा जास्त होतो. हां.
आणि मोठे ह्याचे घालतो ना आपण तर मोठे ह्याची तार तुटत नाही लवकर, मजबूत असते. ही नाजूक असते, हे कसं रुखवताला ह्याला त्याला चालतं, दोन्ही सारख्याच आहेत कुरड्या.
मागल तसे करून मिळतील है का नाही?
हा, तर आता मी सगळ्या मोठ्या तारनेच घातलेले आहे, दोन्ही पण ऑर्डर होती की मोठ्या तारनेच घाला म्हणून. असं छान मस्तपैकी झालेलं आहे बघा. आज पॅकिंग चालू आहे. तर मुंबईतल्या ताई म्हटल्या की मला तू ऑर्डर म्हणजे तळून दाखव, तळल्याप्रमाणे म्हणजे चांगलं दिसलं म्हणजे घेणारच त्या, पण तळल्यावर वेगळंच वाटतं की बघून लोक घेतात जास्त, म्हणून तू टाक एक व्हिडिओ स्वाती म्हणली. मग मी तो व्हिडिओ टाकलेला आहे. आता ऑर्डर पॅकिंग करायची आलेली दोन ताई आणि 10 जणांची ऑर्डर पॅकिंग झालेली आहेत. बॉक्स पण तिथे आहेत आपल्या हॉलमध्ये बघा, त्याच्यावर फक्त ॲड्रेस राहिले टाकायचे.
ॲड्रेस राहिले तर ॲड्रेस टाकायचे. हे बघा कसा पसार आहे आमचा, बघायचा का? हो का
<laughs> ती रात्री अख्खे सगळे बॉक्स पॅकिंग केलेले आहेत त्याच्यात सगळे ते.
असलंच आहे बघा. ते पण ऑर्डरचे पापड आहेत अजून. हां ॲड्रेस राहिलेत लिहायचे अजून आमचे त्याच्यात.
आता दादू आला की ॲड्रेस लिहून देईल. आता हे अजून 2 सकाळी आलेत, त्याची पॅकिंग करायचे.
अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकिंग करायच्या. चकली 1 किलो म्हणून.
1 किलोची करायची का अर्धा किलोची?
1 किलो द्यायची तिला, पण अर्धा अर्धा किलो त्या बॉक्समध्ये बसवेल ना का 1 किलोचीच करायची?
सेपरेट डायरेक्ट 1 किलोची करा ना, कशाला हे करा डबल डबल घालूस तर. सेपरेट बॉक्स झाला तरी चालेल. चार चार पिशव्या भरायच्या असतात.
त्यात 1 किलो बसेल का? नाही बसायचं.
बसते बसते, कटाकटी कटाकटी बसते.
पिशवीत
कुरडई किती करायची? दोन झाल्यात, अर्धा अर्धा किलो.
1 किलो झाले ना ते?
हां.
हा, तर झालं. पापड अर्धा किलो करा. नानाचे आधी 2 किलो होतात का बघा, त्यातले मग अर्धा किलो टाका.
हा.
तिला थोड्या कलरच्या कुरड्या टाकावं.
ह्याच्यात का सांगितलं का त्यांनी?
हां हां, थोड्या टाका म्हणून पांढऱ्या करा.
ठीक.
कर बंद दादा, लय मोठा होईल.